चला स्वप्नील, मॅच सुरू करा. फायनल आपण पाहतोय, दोन ओव्हरचा हा सामना, अखेरचा सामना, शेवटची झुंज, शेवटचं बॅटल, शेवटचं कॉन्टेस्ट.
हे दोन बॉल दोन रन ना?
तीन बॉल.
तीन बॉल.
एक डॉट केलाय का?
दोन डॉट गेले.
संदीप आहे ना स्ट्राईकला?
हा.
स्ट्राईकला संदीप आहे ना?
हो हो सिक्स. आठ झाल्या. संदीपच्याच बॅट.
ठीक आहे ना? तुला मी तेवढं पाठवतो. तू तू टाइम मी तुला तेवढा एडिट करून देतो थोडा थोडा.
यावेळेला पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा मानस, बॉल चाललाय शॉर्ट थर्डमॅनला, चांगली फिल्डिंग होती, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. इथे पुन्हा मोठा फटका मारण्याचा मानस, यावेळेला पुन्हा एकदा बॉल दिशेपासून थोडा भरकटलाय, पुन्हा टाकावा लागेल. White plus one, buy one get one free अशा दोन धावा एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. टीमची धावसंख्या दोन ने पुढे जाते, दुहेरी अंकांमध्ये प्रस्थापित होते. दहा धावा धावफलकावरती आपण पाहतोय, दहा धावा धावफलकावरती आपण पाहतोय. खूप चांगली गोलंदाजी होते. यावेळेला पुन्हा मोठा फटका मारण्याचा मानस, यावेळेला खराब लाईनची सांगता होते. स्वप्नीलला दंडित केलाय. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक बावीस उल्लंघन होतोय. पंचांशी वाद घालू नका प्लीज, माझी विनंती आहे. एक्स्ट्रा टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. एक्स्ट्राच्या जोरावरती टीमची धावसंख्या अकरा या आकड्यावरती, अकरा धावा. यावेळेला शॉर्ट आर्म बॉल करण्याचा प्रयत्न, कार्पेटच्या साह्याने संदीप फील्ड करेल. खूप चांगली फिल्डिंग करतो, चांगला थ्रो आलाय, परंतु एकेरीला दुहेरीमध्ये कन्व्हर्ट करण्याच्या नादामध्ये विकेट्स गमवावी लागेल. पहिल्या विकेटचं पतन अजितला जावं लागेल. बारा वरती पहिल्या ओव्हरचा खेळ संपन्न झालाय.
बारा धावा पहिल्या ओव्हरचा आपण खेळ संपन्न पाहताय. नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. बॉलिंग ट्रॅक वरती विकास झालाय. नवीन पार्सल, नवीन बॅटर, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल. शाहू आपण शितूर एक्सप्रेस नाव आहे साजन. बॉलिंग ट्रॅक वरती मुटकलवाडी एक्सप्रेस विकास शिर्के. पहिलाच बॉल संदीपला बीट केलाय. चांगले बोल चांगल्या गोलंदाजीचा दर्जा. बारावरती एक विकेटचं नुकसान. विकास शिर्के ऑन अ मार्क. इथे पुन्हा एकदा अवे फ्रॉम the body. खूप चांगला बॉल आहे. पडल्यानंतर बॉल स्पीड पहा, अगदी वेगाने निघालाय. प्रचंड वेग धारण केलाय. भरपूर वेगावरती स्वार होतोय. रन मिळणार नाही. बारावरती एक विकेटचं नुकसान. या टीमचं या तालुक्यातील दादा संघ म्हणून म्हटला जाणारा हा मुटकलवाडी टीम यावेळेला पुन्हा एकदा खराब लाईनची सांगता होते. एक्स्ट्रा टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. टीमची धावसंख्या तेरा. दोन बॉलचा खेळ संपलाय. तेरा धावा धावफलकावरती आपण पाहतोय. यावेळेला पुन्हा फटका फसलाय. बॉलच्या खाली विकास आणि कॅचेस. पुन्हा फॉलो थ्रो मध्ये पकडली जाते कॅच आणि संदीप गॉन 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 बाद. यावेळेला उडवलाय लॉंग ऑफच्या डोक्यावरून. हल्ला बॉल केलाय. बॉलला पाठवलाय बाउंड्रीच्या बाहेर.
यावेळेला पुन्हा एकदा खूप चांगला बॉल, प्रचंड वेग, भन्नाट वेग बीट करून गेलाय. अखेरचा बॉल शिल्लक आहे या पहिल्या डावामध्ये. टीमची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय एकोणीस. शेवटचा बॉल आणि यावेळेला पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा मानस. ओव्हरची झाली समाप्ती. पहिला डाव इथे संपलाय. एकोणीस धावा धावफलकावरती आहे आणि वीस धावांचं डोंगर तुम्हाला बारा बॉल मध्ये पार पाडायचे आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे वाया वेळ जाणार नाही. रामवाडी टीम आणि संदीप दादा लगेच आपण सलामीची जोडी एंटर करायची आहे. संदीप अँड कंपनी तुम्हाला लगेच फिल्डिंगसाठी एंटर व्हायची आहे. बारा बॉल मध्ये तुम्हाला वीस करायच्या आहेत. संदीप लगेच फिल्डिंग लावून घ्या. आम्हाला बक्षीस समारंभ देखील पार पाडायचा आहे. जवळजवळ सहा वाजून सोळा मिनिटं झालेले आहेत, त्यामुळे तुमच्या सहकार्याची आवश्यकता आम्हाला आहे. वाया वेळ जाणार नाही हे आम्ही गृहीत धरून चालू. माझ्या बरोबर आमच्या आवडीचे आणि आमच्या निवडीचे उपाध्यक्ष, सातत्याने आमच्यावरती प्रेम देणारं, खास करून समालोचकावरती भरपूर प्रेम ज्यांच्या माध्यमातून राहतो असे आमचे मित्र, असे आमचे लाडके मित्र धनाजी पाटील यांचं स्वागत होतोय. सुस्वागतम दादा, तुमचं स्वागत करतो. प्रशांत पाटील असेल, अजित पाटील असेल, भरपूर मोलाचं योगदान संपूर्ण शाहुवाडी तालुक्यामध्ये या व्यक्तिमत्वाने दिलेलं आहे.
चला, बारा मध्ये वीस. साजन शाहुवाडी, त्याचबरोबर शितूर एक्सप्रेस ज्या नावानं संबोधलं जाणार आहे गोलंदाज रामवाडी शितूर एक्सप्रेस. एका बाजूला मुटकळवाडी टीमचा बेताज बादशाह. खेल ताश का हो या जिंदगी का हो, अपना इक्का तब दिखाना जब सामने वाला बादशाह दिखाए. ओ हो हो, समोर एक्का आहे, समोर बादशाह आहे. क्या बात आहे. एक्का कोण आणि बादशाह कोण हे सांगून जाईल. पहिलाच बॉल अगदी बीट झालाय विकास शिर्के. क्या बात आहे, पहिलाच बॉल वरती बीट केलाय गोलंदाज साजन रामवाडी एक्सप्रेस. इथे हेलिकॉप्टर उडवलाय. क्या बात आहे. परंतु तुषार आणि तुषार, कॅचेस ड्रॉप झाली, परंतु मित्रांनो एफर्ट साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अफलातून एफर्ट्स, टाळ्यांचा कडकडाट. चला मुटकलवाडी एक्सप्रेस, तुम्ही देखील टाळ्या वाजवा. खूप चांगली फिल्डिंग होते. चार धावा मिळते. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकाल, सार्थकच्या माध्यमातून त्या बॉलला कैद केलाय. यावेळेला खूप चांगला फटका, बॉलला पाठवलाय मिड विकेटला. फिल्डर आहे. एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट केले. सहा धावा धावफलकावरती आपण पाहतोय. एक तेरा तो एक मेरा हे कव्हर कॉम्बिनेशन मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. सहा धावा धावफलकावरती आपण पाहतोय. तीन बॉलचा खेळ संपन्न झालाय. इथे खोलवर टप्प्याचा ball into the block hole. क्या बात है. एक तेरा तो एक मेरा. आगे बाजी कर तो मैं सव्वा बाजी करूं. क्या बात है. तू शेर है तो मैं सव्वा शेर हूं. क्या बात है. काय कॉम्बिनेशन आपण पाहतोय. टिट फॉर टॅट, काय कॉम्बिनेशन, काय लढाई सुरू आहे. फुल टॉस बॉल, या बॉलला माफी नाही, परंतु बॉल झालाय डिक्लेअर झोन मध्ये. सिंगल मिळते. सामना थोडा अतितटीचा झालाय की काय? सामना थोडा चुरशीचा झालाय की काय? सामना थोडा लढाईचा झालाय की काय? टीमची धावसंख्या सात या आकड्यावरती. पाच बॉलचा खेळ संपलाय. हा बॉल भरपूर महत्वपूर्ण असेल टीम रामवाडी शितूर या टीमसाठी. हा बॉल जर डॉट किंवा विकेट आला, कहाणी में ट्विस्ट. पाच बॉलचा खेळ संपलाय. सात धावा धावफलकावरती आहे. साजन अन साजन, आम्ही काय हार मानणार नाही. हम है साजन के दीवाने. बॉलर तयार. क्या बात है. Oh my God, into the block hole. अक्षरशः खोदून काढलाय. क्या बात है. मित्रांनो, हे ओव्हर आवडली असेल तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. क्या बात है. साजन हम दीवाने है. क्या बात है. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. ओव्हरची झाली समाप्ती. आठ धावा खर्च केल्या.
सहा मध्ये बारा करायचे आहेत. सहा बॉल आणि बारा धावा. सामना थोडासा चुरशीचा रंगेल की काय? सामना थोडा अटीतटीचा रंगेल की काय? सहा मध्ये बारा, कभी तेरा तो कभी मेरा, रन बनाने है बारा. सहा बॉल आणि बारा, एक तेरा तो एक मेरा, छह गेंदे जीतने के लिए चाहिए बारा. बॉलिंग ट्रॅक वरती बॉलर आलाय आदित्य, आदित्य आणि आदित्य. मागच्या मॅचचा hero bowler Aditya. Half tracker ball आणि फटका बसलाय. ओ my God, catches पकडली असती तर सामन्यामध्ये चुरस निर्माण झाला असता की काय? मित्रांनो, सामना कोणी जिंकला तरी चालेल, परंतु आवडला असेल तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण टाळ्यांना जीएसटी नाहीये. पाच बॉल आणि दहा धावांची आवश्यकता आहे. सामना चुरशीचा रंगलाय. पाच बॉल आणि दहा धावा. इथे हुक केलाय, परंतु एकच मिळेल, एकच मिळेल आणि एकच मिळेल. आता चार मध्ये नऊ. धनाजी दादा फिक्र करता है क्यों, फिक्र से होता है क्या? फिक्र करता है क्यों, फिक्र से होता है क्या? और कर ले आज खुद पे भरोसा, देख फिर होता है क्या? अगर मगर काश में हो, ये खिलाड़ी अपनी तलाश में हो. क्या बात है, क्या बात है. चार बॉल आणि नऊ धावांची आवश्यकता आहे. चार बॉल आणि नऊ धावा, फायनल आहे. असं वाटलं नव्हतं की फायनल अखेरच्या क्षणापर्यंत झुंजेल. एका बाजूला संदीप तर एका बाजूला संदीप, एका बाजूला विकास तर एका बाजूला आदित्य. क्या बात है, क्या बात है. एका बाजूला साजन आहे, एका बाजूला पिंटू पाटील आहे. क्या बात है, क्या बात है. बॉलर पुन्हा निघालाय Aditya on mark. Oh my God, भन्नाट वेगे, प्रचंड वेगे. बॉल बंदुकीच्या गोळीनुसार निघालाय. वेगावरती स्वार निर्माण झालाय. लेग बायचा इशारा आलाय. आता तीन बॉल तुम्हाला रन करायचे आहेत. आठ, तीन बॉल आठ. असं वाटलं नव्हतं बारा मध्ये वीस करायच्या होत्या. सरड्यासारखा रंग बदलणारा खेळ म्हणजे cricket, म्हणजे cricket. क्या बात है. एक तेरा तो एक मेरा, हम है बाजीगर के दीवाने, नाम साजन के दीवाने. क्या बात है, क्या बात है. तीन बॉल आणि आठ धावेची आवश्यकता. समोर एक्सपिरियन्स मॅन, व्यावसायिक खेळाडू, ओपनचा हा खेळाडू संदीप भलंगडे. तीन बॉल मध्ये आठ करायचे. इथे गती कमी केली आहे, गती कमी केली आहे. इथे काय घडलंय? अतिघाई संकटामध्ये नाही, अतिघाई संकटामध्ये नाही.
आता दोन बॉल मध्ये सात करायचे आहेत. दोन तीन बॉल मध्ये आठ सात करायचे, माफ करा, तीन मध्ये सात. काय घडलंय? प्रेशर आणि प्रेशर. एखादा विकेट किंवा एखादे डॉट बॉल रामवाडी शितूर आगमन करेल का? ओ my God, क्या बात है! भन्नाट वेगे, प्रचंड वेगे, बंदुकीच्या गोळीनुसार निघालाय. ओ my God, खरबुजे को देख के खरबुजा रंग बदलता है. मगाशी उल्लेख केला मित्रांनो, सरण्याला पाहून सरण्या रंग बदलतो, इथे साजनला पाहून आदित्यने रंग बदललाय. क्या बात है, क्या बात है. दोन मध्ये सहा करायचं आहे. ओ my God, असं वाटलं नव्हतं बारा बॉल वीस करायच्या होत्या. संदीपला अगदी जगडून ठेवलंय, जपून ठेवलंय. क्या बात आहे. बॉलर पुन्हा निघालाय. इथे मोठा फटका मारण्याचा मानस, फटका बसलाय. इथे कॉलिंग चुकलंय की काय? ओ my God, यावेळेला कॉलिंग चुकलंय. cricket मध्ये जजमेंट किती महत्वाचं असतं माझ्या मित्रा, हे पाहावं लागेल. रात्रभर झोप येणार नाही की काय? एक बॉल आणि दोन करायचं आहे. रात्रभर झोप येणार नाही या क्षेत्ररक्षकाला की काय? काय सामना रंगलाय. कंपल्सरी चेस, करो या मरो. एक बॉल दोन, एक बॉल दोन, करो या मरो. विकास शिर्के, धावा काढाव्याच लागतील. एक बॉल आणि दोन. चला पंच, थोडा सामना थांबवायचा आहे. मित्रांनो, सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, प्रोत्साहन द्या. ओ my God, सामना कोणी जिंकला तरी चालेल. एक बॉल दोन, करा चालू, होऊन जाऊ द्या बॉल. इथे बॉल मिडल रिझलला, एक इथे दुसऱ्या रनचा प्रयत्न. नो बॉल, अगदी शेवटच्या क्षणाला की काय?
एक बॉल
पंच, काय झालंय? अति काही संकटात नाही, आपल्या डोळ्याची नजर फायनलचा किताब दिलाय. आपल्या डोळ्याची नजर फायनलचा किताब तुम्ही दिलाय. अभिनंदन टीम. सामना कोणी जिंकला तरी चालेल, शेवटच्या क्षणापर्यंत झुंजलात, याला भरपूर महत्व दिलंय.
आणि देऊ मी मेलो मी. हे झालं ना, झालं, पूर्ण मॅच संपली ना. थांब, नाही खाली गेला मग.